अजितदादा पवार साहेब यांच्या स्मृती तुमच्या सर्वांच्या साक्षीनं विनम्र अभिवादन करतो. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या या भागाचे विजयी उमेदवार मयूरताई बागल, दुसरे उमेदवार तात्या मदने, समोर बसलेली सर्व ज्येष्ठ मंडळी, मतदार बंधू आणि भगिनी, भावांनो, मागच्या आठवड्यामध्ये रणजितनं सांगितलं होतं, आमच्या समोर काळे म्हटल्यानंतर आमचा विषय निश्चित आहे. हा फक्त रणजित एकटा म्हणला नाही, तर सर्वसामान्य जनता या भागातली, मतदारसंघातली सगळी माणसं म्हणतायत, सगळी मतदार बंधू म्हणतायत की ज्या वेळेला काळ्याने अर्ज भरला त्यावेळी आपला विजय झालेला आहे बंधू. कारण या काळे बंधूंना आपल्या गावामध्ये मतदान मागण्याचा अधिकार नाही, फक्त लोकशाहीच्या मार्गाने त्यांना मतदान मागण्याचा अधिकार आहे. परंतु संस्था चालवत असताना किंवा शेतकऱ्याच्या घरावरती त्या ठिकाणी त्यांनी दरोडा टाकण्याचं काम केलेलं आहे. मग ती सहकार शिरोमणी कारखाना असू द्या, नाही तर चंद्रभागा डेअरी असू द्या किंवा अन्य काही संस्था असू द्या, या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्याचा किस्सा कापण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या काळे बंधूंनी केलेलं आहे. आणि मग तुम्ही उद्या गावात येत असताना कुठल्या मुद्द्यावरती मतं मागणार आहेत, कुठला विकासाचा विषय तुम्ही घेऊन चाललाय? ही बागल कंपनी आणि ही सगळी आपली पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी येणाऱ्या काळामध्ये विजन घेऊन जाणारी माणसं आहेत. यांच्याकडे कामाचं विजन आहे. तुम्ही म्हणसाल आज गावामध्ये उमेदवार आलेत, मतं मागतायत. भावानो, आम्ही तुमच्यासाठी झिजलेलो आहे, तुमच्यासाठी लाटाकाट्या खाल्ल्या आहेत, तुमच्यासाठी आम्ही गुन्हा दाखल करून आमच्या अंगावरती घेतलेले आहेत. रोज कोर्टाच्या पायऱ्या आम्ही चढतोय, हे केवळ तुमच्यासाठी करतोय. आणि म्हणून यांच्यावरती एक पण गुन्हा नाही, हे कुठल्या आंदोलनात नाहीत. मागच्या उन्हाळ्यामध्ये ST Gajre तो बसलेत, त्यांना विचारा. मागच्या उन्हाळ्यामध्ये गुरसाळे बंधारा त्या ठिकाणी 4.5 मीटर भरला असताना सुद्धा या बंधाऱ्याच्या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं 4.5 मीटर मधलं पाणी 3.5 मीटर पाणी खाली गेलं. फक्त 1 मीटर पाणी खाली गेल्यानंतर गाजरेसाचा मला फोन आला. त्यानंतर या भागामध्ये शेतकरी चळवळ आम्ही उभी केली आणि तो बंधाऱ्याची दारं बसून मला वाटतं कवठळी, खेडवाळणी, शेळव, बंडिशा, शेळव, पिराजी कुरवली, पटवर्धन कुरवली या बंधाऱ्यावरती अवलंबून असलेल्या 9 गावाचा शेतकऱ्याचा पाण्याचा प्रश्न आम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सोडवला. सोडवला नाही. आणि मग त्या वेळेला हे काळे कुटुंब कुठं होतं? ज्या वेळेला या 9 गावातले शेतकरी त्या ठिकाणी अडचणीत होते, शेतकऱ्याची पिकं करपत होती, त्यावेळेला काळ्याच्या घरातला एक सुद्धा माणूस त्या ठिकाणी एक साधे 4 वेळेचं निवेदन सुद्धा देऊ शकले नाहीत. मग यांना मतदान द्यायचं का? द्यायचं का मतदान? यांना मतदान द्यायचं नाही. हे विकासाची माणसं नाहीत, ही कामाची माणसं नाहीत. फक्त आपल्याच घरातली भावजं निवडून यावी आणि आपला प्रपंच चालावा आणि शेतकऱ्याचा प्रपंच चुलीत गेला पाहिजे, ही यांची भावना आहे. त्यामुळे यांना आता लोक मतदान देणार नाहीत. तुम्ही काळजी करू नका, आपल्याला 9 तारखेला गुलाल हा आपल्याच अंगावरती लागणार आहे. कारण ऊस दराच्या माध्यमातून ऊस दराच्या माध्यमातून इथं तानाजी काका आमचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्या ठिकाणी काय मंडळी शेतकरी संघटनेचे इथे येतील, आम्ही शेतकऱ्याचं काम करतो, आम्ही शेतकरी संघटनेत आहे, परंतु शेतकऱ्याचा पुळका आणून इथं मत मागण्याचा प्रकार होईल. परंतु त्या ठिकाणी तानाजी काका असेल, आमच्यासारखे हजारो कार्यकर्ते असतील, त्या ठिकाणी कारखानदाराच्या गव्हाणीमध्ये बसून या शेतकऱ्यांना 100-200 रुपये टनाला वाढवून दिल्या असल्यामुळं इथला शेतकरी आता जागरूक झालाय. येणाऱ्या काळामध्ये समोरच्या पार्टीला इथला शेतकरी जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. निश्चितपणाने तुम्ही काळजी करू नका. आपलं मत हे विकासाला आहे, आपलं मत हे घड्याळाला आहे, आपलं मत हे अजितदादांना आहे. त्याच्यामुळं तुम्ही कसल्याही प्रकारची मात्र शंका मनात आणू नका. आपला विजय हा होणार आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार मयूरताई आणि मच्छिंद्र तात्यामध्ये यांच्या समोर, शिवाजी तात्यामध्ये यांच्या समोर त्या ठिकाणी घड्याळ बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा, अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद.
कोठळी ग्रामस्थांच्या वतीनं आज श्रीफळ वाढवून, आज नारळ फोडून आज आपल्या या प्रचाराला या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली आहे. आपल्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौ मयुरीताई संतोष बागल, वाखरी गणाचे उमेदवार शिवाजी तात्या मदने यांच्या प्रचारार्थ तुम्ही आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. मित्रांनो, आता आमचे बंधू गाजरे सर असतील, आमचा सचिन आटकळे असेल किंवा पाटील साहेब असेल, या सगळ्यांनी परिस्थिती मांडली. खऱ्या अर्थानं जर विचार जर केला तर आज ही निवडणूक मित्रांनो तुमच्या आमच्यावर येऊन ठेपलेली आहे. या निवडणुकीचं एवढंच एक कारण आहे, इथला प्रस्थापित आपण गाडला पाहिजे आणि या प्रस्थापिताच्या खांद्यावरती थया थया नाचून इथली सर्वसामान्यांची पोरं आपण निवडून आणली पाहिजे. कारण पिढ्यानपिढ्या आपण यांची मक्तेदारी घेऊन आज यांच्या पाठीमागं आपण खंबीरपणानं उभा राहिलो, पण ज्यावेळेस सर्वसामान्य कुटुंबातली पोरं पुढे येतात त्यावेळेस या लोकांच्या पोटात गोळा येतो आणि त्यांचीच लोक पुढे येऊन ही आपल्याला दाबण्याचं काम करतात. पण ही निवडणूक फक्त तुमची आमची नाही. आता सरांनी सांगितलं की बाबांनो किंवा पाटील साहेबांनी सांगितलं, ही निवडणूक आहे ती अभिजित आबा पाटलांसाठीची निवडणूक आहे. आज आपलं सौभाग्य नाही की आबांना आपण आमदारकीला मत देऊ शकत नाही, पण ह्या आदरणीय मयुरीताई आणि मदने तात्यांच्या माध्यमातून आदरणीय आबांना आपण या ठिकाणी मतदान करतोय. येणारी निवडणूक ही तुमच्या आमच्या अस्तित्वाची, तुमच्या आमच्या प्रतिष्ठेची, सर्वसामान्यांनी खांद्यावर घेतलेली निवडणूक आहे. हे शिवधनुष्य तुम्हा आम्हाला सगळ्यांना पेलायचं आहे. राजकारण विषय एका बाजूला ठेवा, पण इथला प्रस्थापित गाडला गेला पाहिजे, तरच तुमचा आमचा सर्वसामान्य पोरगा इथं राजकारणात भविष्यकाळात उभा.
जर पिढ्यानपिढ्या आपण ह्या लोकांची मक्तेदारी जर घेऊन या ठिकाणी काम केलं तर नीती सुद्धा आपल्याला माफ करणार नाही. राहिला विषय आपला एक सूर्य आता मावळलाय. गेली पिढ्यानपिढ्या त्या सूर्याखाली आपली जी राजकीय सूर्य मावळलाय त्या सूर्याला साक्षी ठेवून तुम्ही आम्ही येणाऱ्या 7 तारखेला घड्याळ्या चिन्हासमोरील बटन दाबायचं आहे. मित्रांनो, काय परिस्थिती या महाराष्ट्रावर येऊन ओढलेली आहे. तुमच्या आमच्या बहुजनांचा नेता आज आपल्यातून हरपला गेलाय. तुमच्या आमचं नेतृत्व, तुमचं आमचं कर्तृत्व दाखवणारा नेता हा आपल्यातून निघून गेलाय. राजकारण बाजूला ठेवा मित्रांनो. आज जर निश्चितपणानं खरी श्रद्धांजली, आमच्या सरांनी सांगितलं, खरी श्रद्धांजली जर तुम्हाला मला जर व्हायची असेल तर अजित दादांना मत द्यायचा आहे, आपल्याला घड्याळालाच मत द्यायचं आहे. हा विषय भावनिकतेचा नाही, पण त्या माणसानं जन्म जात असताना त्या माणसानं जन्मल्यापासून आजपर्यंत असेल, गेल्या 40 वर्षाचा त्या माणसाचा राजकीय प्रवास असेल, हा सर्वसामान्यांसाठी त्या माणसानं प्रवास केला आहे. त्या माणसाला आपण या ठिकाणी जरी देह जरी त्या माणसाचा उरला नसला तरी ज्या वेळेस दादावरून बघत असतील त्यावेळेस निश्चितपणानं दादाच्या मनाला कुठंतरी शांती मिळेल की माझ्या नंतर इथल्या जनतेनं मला स्वीकारलं. एवढंच या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे. सिंधुताई सपकाळ म्हणतात, माणसाला मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं. आपला दादा तुमच्या आमच्यासाठी गेला आहे. आजपर्यंत तो धडधाकटेपणानं तुमच्या आमच्यासाठी लढला आहे. त्या दादाला माझी विनंती आहे, तुम्हाला विसरू नका. काय परिस्थिती असेल हो. आज आपला अभिजित आबा एकटा पडला आहे. त्या अभिजित आबाला ताकद द्यायची आहे, कारण इथल्या प्रस्थापितांच्या खांद्यावरती थया थया नाचून त्या माणसानं प्रस्थापितांना घाललंय. आज 30 वर्षाची सत्ता 3 महिन्यात त्या माणसानं उलटवून टाकलोय. अरे पिढ्यान पिढ्या यांच्या सत्तेवरती आपण त्या पिढ्यान पिढ्या आपल्या आपल्या जीवावरती ती माणसं मोठी झाली. अरे आज आपण मोठं व्हायची वेळ आली, पण ती माणसं आपल्याला मोठं होऊ देणार नाहीयेत. आज खंबीरपणानं अभिजित आबा पाटलांच्या पाठीमागं उभा राहावं लागणार आहे. अभिजित आबा पाटलांच्या पाठीमागं उभा राहिल्यानंतर आदरणीय दादांचा विचार आपल्या डोक्यामध्ये घ्यावा लागणार आहे. सगळे हेवे दावे त्यांनी सांगितले, सगळे हेवे दावे आपल्याला बाजूला ठेवावे लागणार आहेत. प्रत्येकाच्या पायावरती जाऊन नतमस्तक होऊन सांगावं लागणार आहे. ही प्रस्थापित आपण गाडूया तरच येणारा भविष्य काळ तुमच्या आमच्यासाठी सगळ्यांसाठी उज्ज्वल आहे. आज ज्या दिवशी काका फोन आला, आबांना फोन आला एक डॉक्टर मित्राचा त्यांच्या, की असं असं झालंय आणि दादा आपल्यातून निघून, काय अवस्था होती त्या माणसाची मी डोळ्यानं पाहिली. डोळ्यातल्या धारा त्या माणसाच्या थांबत नव्हत्या. इतकी वाईट परिस्थिती त्या माणसावर. कारण आबांनी त्याच दिवशी भाऊ सांगितलं होतं, आता तिजोरीच्या चाव्या आमच्याकडे आहेत.
हे सगळ्यांना तुम्हाला मला सगळ्यांना डोक्यात घ्यायचं आहे, सगळ्यांना मनात घ्यायचं आहे. प्रत्येक जणानं हा काय करतो तो काय करतो म्हणण्यापेक्षा येणाऱ्या 7 तारखेला आपल्याला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून अजितदादांना श्रद्धांजली अर्पण करायचा, एवढीच विनंती तुम्हाला सगळ्यांना करतो. थांबतो.
बागल कुटुंब त्याला उपस्थित होते. आदरणीय दादांचा मला फोन आला, त्यामध्ये सांगितलं गेलं की पक्षाचं ज्यावेळेस अध्यक्षपद आपण घेतो त्यावेळेस सर्वसामान्यांना लढत असताना आपण बळ द्यायचं असतं, आपलं लढाऊ नेतृत्व आहे. आणि तोच विचार डोळ्यासमोर ठेवून एक क्षणाचाही विलंब न करता मी बागल कुटुंबाला पाठिंबा दिला. कारण की आज महाराष्ट्र राज्याचं लाडकं उपमुख्यमंत्रीपद आज तुम्ही पाहिलं असेल, महाराष्ट्रावर असे दुःख घटना घडल्यानंतर कोसळले का तो नेता एका पक्षाचा नव्हता, तो नेता सर्वसामान्य कुटुंबाचा होता, शेतकऱ्याचा कैवारी होता, लाडक्या बहिणींचा दादा होता. म्हणजे सर्व क्षेत्रात अशी बोलू शकत नाही, 2-3 दिवस झाला अशी मनस्थिती आहे की काय बोलावं या नेत्याविषयी. पण एक पदाधिकारी म्हणून या नात्याने तुम्हाला सांगेन, आत्ताच दादा बोलले की येत्या काळाने खऱ्या अर्थाने जर त्या श्रद्धांजली व्हायची आपल्याला संधी दिली भगवंताने तर जास्तीत जास्त घड्याळ जिथे जिथे असेल झेडपी पंचायत समितीच्या अनुषंगाने वाखरी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार आदरणीय मयुरीताई बागल तसेच पंचायत समितीचे आदरणीय शिवाजी तात्या मदने, प्रमिलाताई झांबरे यांना आपण मतदानरूपी दाखवून देऊया. हीच खरी भावपूर्ण श्रद्धांजली दादांना असेल. आणि येत्या काळात आपणही काहीतरी द्यायला लागतो. ज्यावेळेस एका माऊलीवर एवढं मोठं संकट कोसळलंय, आदरणीय सुनेत्रा वहिनी, जर ती भगिनी ती वहिनी साहेब आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेत असेल तर तिचे इतकं दुःख तर नक्कीच आपल्याला नाही आहे. म्हणून आपण काहीतरी त्या कर्तव्याशी बांधील आहे. एक शेतकऱ्याचं लेकरू आहे, त्या कुटुंबाचा आपल्यावर यापूर्वी अफाट या आहे, उपकार आहेत, ते उपकार फेडवायची जाणीव येत्या काळात आपण मतदान रूपी दाखवून देऊया, एवढीच मी इच्छा व्यक्त करते.
आपल्या सगळ्यांचे आधारस्तंभ असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादांचं असं अकाली जाणं खरं तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये एक दुःखाचा डोंगर कोसळला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. राजकारणात समाजकारणात काम करणारे युवकांसाठी अजितदादा हे प्रेरणास्त्रोत होते आणि काम करणारा माणूस, धडाडीचा माणूस म्हणून दादांची ख्याती होती. परंतु तर निवडणुकीला आपण सामोरं जातोय, दादांच्या मार्गदर्शनाखालीच आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून उमेदवारी दाखल केली होती. दादांची यवना सभा सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये ठरली होती, परंतु नीतीनं घात केला ते आपल्यामध्ये नाहीत. त्याचा ही गोष्ट अशी अतिशय दुर्दैवी घडल्यामुळंच आम्ही कुठलाही गाजावाजा न करता, कुठं फटाक्या नाहीत, हलग्या नाहीत, कुठं साऊंड स्पीकर पहिल्या दिवशी तर निदान 3 दिवस होईपर्यंत करायचं नाही असा आम्ही निर्णय घेतला. दादांसारखं नेतृत्व जरी आपल्यातून गेलं तरी त्यांनी स्मृती सोडल्या, त्यांनी आपल्याला लढायचा बाणा शिकवून गेले आपल्याला. आणि कुठं मागं सरायचं, कुठं पुढं जायचं या देखील गोष्टी दादांकडून आपण शिकल्या पाहिजे. आज या ठिकाणी आमच्या वर्षाताई आहे, तिथं समाधान सर आहेत, गाजरे सर आहेत. फार मोठा त्याग या दोन व्यक्तींनी सुद्धा इथं झेडपीची उमेदवारी जेव्हा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मयूरताईंना मिळत होती तेव्हा या दोन्ही व्यक्तींचा सुद्धा आभार मानावा तितकं कमी. आता आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की ही विकासाची भूमिका म्हणून तुम्ही जेव्हा पाहता, आपण अजितदादांचे विचार पुढे घेऊन चाललोय म्हणजे विकासाचेच विचार घेऊन पुढे चाललोय, विजनच घेऊन पुढे चाललोय. मतदारसंघाचा झेडपी गटाचा कायापालट केल्याशिवाय बागेल परिवार स्वस्थ बसणार नाही. शिवाजी तात्या मदने आपल्या सोबत आहे. अशी वैचारिक वृत्तीची माणसं सगळी घेऊन आपण चाललेलो आहोत. आणि मला निश्चित खात्री आहे तुम्ही सगळेजण घड्याळ या चिन्हासमोरची बटन दाबून आपल्या सगळ्या उमेदवारांना, ही सगळे सर्वसामान्य उमेदवार आहे, कुणी सोन्याच्या चमचा घेऊन जन्माला आलेला नाही किंवा कुणी मोठ्या राजकीय पुढाऱ्याच्या घरच्या उमेदवार नाही. वास्तविक पाहता काल एक दुःखद घटना तुम्हाला मी सांगायला नको होतं. शोकसभा होती काल, सगळ्या राजकीय पक्षाचे नेते आले, दोन्ही चालू आमदार होते, परिचारक कुटुंबातले सगळे होते, परिचारकांचे प्रणिताताई भालके होते. परंतु ज्या काळे साहेबांना किंवा जे आत्ताच्या उमेदवारांचे पती आहेत त्यांना आदरणीय अजितदादांनी एवढी ताकद देण्याचं काम केलं, एवढं त्यांना मोठं करण्याचं काम केलं, त्यांना साधं शोकसभेला येऊ सुद्धा वाटलं नाही. किती कृतज्ञ वृत्ती आहे बंधूंनो, लक्षात ठेवा. अशा कृतज्ञ वृत्तींचा मला कुठल्या उमेदवाराचा विरोध करायचा नाही किंवा कुठल्या परिवाराचा विरोध करायचा नाही. ही जी वृत्ती आहे तुमची, वापरा आणि फेकून द्या. उद्या मतदारांची सुद्धा हीच अवस्था होणार आहे, गावगावातल्या त्यांच्या पुढाऱ्यांची सुद्धा हीच अवस्था केली जाणार आहे. आणि उद्या काय काय लोकांना चॉकलेट दिलं जाईल डायरेक्टर पदात, परंतु जो कारखाना त्यांनी भाडेतत्वावर देऊन टाकलाय, जो कारखान्याचा आता लोकांचे संबंध त्यांनी तोडून टाकलाय अक्षरशः, आणि लोकांच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम केलंय. त्यामुळं निश्चितपणानं आता सुज्ञपणे विचार करा, विकासाचं विजन असलेल्या लोकांच्या पाठीशी उभा राहा, अशी माझी तुम्हाला हात जोडून विनंती असणार आहे. अफवांवर वगैरे कुठलाही विश्वास ठेवू नका. 2, 3, 4, 5 हे जे कुठले जर उमेदवार असतील तर लक्षात ठेवा, त्यांचं मत डायरेक्ट अँड डायरेक्ट फक्त काळेला जाणार आहे. त्यामुळे एक कॉन्स्टिट्यूशन ठेवा की आपल्याला फक्त आणि फक्त घड्याळावर मतदान करायचं आहे. आबांसारखं विकासाभिमुख नेतृत्व ऊसाच्या दराच्या बाबतीत अनेक अफवा सोडतील, परंतु अभिजित पाटील हा शब्दाचा पक्का माणूस आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून यंदा खऱ्या अर्थानं परिवर्तन घडवा, घड्याळाच्या समोरचे बटणं दाबून आपले उमेदवार सगळे विजयी करा, असं मी हात जोडून आपल्याला विनंती करतो. आपण सगळेजण आला आहात, अशाच पद्धतीने येत्या काळामध्ये राहिलेले 5 तारखेपर्यंत प्रचार जोमाने करा. 7 तारखेला नाही, 7ला मतदान, 5ला प्रचार संपतो. प्रचार जोमानं करा. उमेदवाराला मतं कशी आपल्या पारड्यात टाकली जातील जास्तीत जास्तपणाने याचा सगळ्यांनी विचार करावा आणि कामाला लागावा अशी विनंती करून मी इथंच थांबतो. आपल्या सगळ्यांच्या आल्याबद्दल आभार मानतो आणि.